फोटो प्लीज काढा. कर्जमुक्तीसाठी पाच उपाय पटकन सांगते. पाच गुलाबाची फुलं घ्यायची, मिळाल्यास सगळ्या रंगाची घ्या, नाही मिळाली तर पाच ज्या रंगाची अवेलेबल आहे ती घ्या. दीड मीटर पांढरा नवीन कापड घ्या, तो ठेवा एका पाटावर. ही पाच फुलं त्याच्यावर ठेवा आणि गायत्री मंत्र एकवीस वेळा बोलत बोलत त्याला गाठ बांधायची आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये हे विसर्जित करायचं आहे. रोज सुद्धा तुम्ही त्यानंतर एकवीस वेळा हा गायत्री मंत्र म्हणू शकता. दुसरा एक उपाय मी सांगितलं होता, परत सांगते. एक नारळ घ्यायचं आणि धागा घ्यायचा काळा, माझ्या उंचीचा धागा घ्यायचा, माझ्या म्हणजे आपल्या उंचीचा धागा घ्यायचा आहे ज्या व्यक्तीच्या नावावर कर्ज आहे, आणि ती उंची घेतल्यानंतर त्या नारळाला तो धागा बांधायचा आहे आणि तो सुद्धा वाहत्या पाण्यात. वाहत्या पाण्यात का सोडायचंय? पाणी बघा सगळा कचरा घेऊन जातं ना, तर माझ्यावर जे कर्ज आहे ते सगळं, ज्या अडचणी आहे ते विघ्न आहे ते निघून जाणार आहे. हा दुसरा उपाय. तिसरा उपाय, सोमवार आणि मंगळवार मसूरची डाळ घ्यायची आहे. ओम ऋणमुक्ताय महादेवाय, म्हणजे जो ऋण असतो, ऋणमोचनाय महादेवाय नमः हा मंत्र तिथे लिहिला आहे. त्या मंत्राचा जप करायचा आहे आणि शिवपिंडीवर ही डाळ, आपण जशी मूठ शिवमूठ वाहतो ना, ओम ऋण मुक्तेश्वराय महादेवाय असं म्हणत ती डाळ अर्पित करायची. चौथा उपाय, एक दिवा घ्यायचा, आपली पंती घ्यायची, त्यात मोहरीचं तेल भरायचंय, त्याला वरती प्लास्टिकची पिशवीने पॅक करायचं आहे आणि जिथे नाला आहे, खाडी आहे, त्याच्या बाजूला एक खड्डा खोदायचा आहे आणि जमिनीमध्ये तो दिवा आत पुरायचा आहे. त्याच्याने पण आपलं कर्ज पटकन कमी होतं. कमी होतं म्हणजे काय होतं, कर्ज केव्हा कमी होणार? जेव्हा माझ्याकडे लक्ष्मी येणार आहे ना, तर काय होणार, याच्याने लक्ष्मी येणार आहे. शेवटचा आहे नारळ. नारळ घ्यायचं, चमेलीचं तेल मिळतं दुकानामध्ये, शेंदूर आणायचं आहे, चमेलीचं तेल आणि शेंदूर मिक्स करायचं आहे, स्वस्तिक नारळावर काढायचं आहे आणि हनुमानाच्या मंदिरात जायचंय, तिथं तो नारळ ठेवायचा आहे, हनुमंतांना साखर नारळ काहीतरी प्रसाद ठेवायचा आहे आणि ऋणमोचक मंगल स्तोत्र युट्यूबवर मिळेल तुम्हाला, वाचता येत नसेल ते लावून द्या, ते स्तोत्र होईपर्यंत उभं राहा आणि ते नारळ तिथे अर्पण करून यायचं. अतिशय प्रभावी आपले जे कर्ज जाण्यासाठीचे उपाय आहे. शेवटचा पॉईंट तुमची चुळबुळ चालू आहे म्हणून सांगते, आपण देवघरातलाच पुढचा विषय सांगते की देवघर झाल्या, देवाची पूजा झाल्या आपण तुळशीची पूजा करतो. तुळशीच्या पूजेने ज्या घरामध्ये तुळस असते तिथे अखंड लक्ष्मी असते. त्यामुळे ज्या लोकांची तुळस मरते, काही दिवसांनी खराब होते, परत जायचं तुळस घेऊन यायची, परत लावायची, सतत लावायचा प्रयत्न करायचा आहे. आणि त्याच्यावर ज्यांची तुळस मरते ना, सात बायकांना तुळस दान द्या. हळदी कुंकाला पण तुम्ही तुळस देऊ शकता आहे, याच्याने तुमची घरातली तुळस खराब होणार नाही आहे. ज्या घरात तुळशीची पूजा होते त्या घरात लक्ष्मी अखंड वास करते. दुसरं झाड म्हणजे पिंपळाचं. त्यामुळे काय करायचं ना, माझ्या कुंड्यांमध्ये दुसरी फुलं लावण्यापेक्षा म्हणजे मी काय केलंय, पिंपळाचं झाड आहे, केळीचं झाड आहे, आंब्याचं झाड आहे, माझ्याकडे बेलाचं झाड आहे. बेलाच्या झाडाच्या दर्शनाने मोक्ष मिळत असतो. ही सगळी झाडं मी घरामध्ये लावलेली आहे. पिंपळाला जेव्हा आपण पाणी अर्पण करतो, शनीचा दोष असतो, शनीचं वर्ष आहे, तो दोष नष्ट होतो. कडुलिंब, तुम्हाला आश्चर्य वाटेल की कडुलिंबाला जेव्हा आपण पाणी घालतो, साईबाबा कुठल्या झाडाखाली बसायचे? कडुलिंबाच्या. पूर्वी गावात आपल्या घराच्या बाहेर प्रत्येकाच्या घरात कडुलिंबाचं झाड असायचं, कारण ती हवा जी असते ना ती खूप आरोग्यदायी असते. त्याच्यामुळे माझे आजार पण सर्व नष्ट होतात, सर्व रोगांपासून मुक्तता. आणि कडुलिंबाचं झाड जरी कडू असेल तरी त्याच्या पूजेने घरामध्ये सुख, शांती आणि समाधान मिळतंय. त्याच्या पुढचं झाड आहे बेल. बेलाच्या झाडाला रोज पाणी घातल्याने अकाली मृत्यू, सामान्य सगळ्यांचं सत्तर ऐंशी वय वय असतं, पण अचानक ऍक्सिडेंटमध्ये काहीतरी घटना घडतात तर त्यात जो मृत्यू होतो तो नको असेल तर बेलाच्या झाडाला पाणी घालायचंय. त्यानंतर आवळा, आवळ्याच्या झाडाखाली लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे आवळ्याचं झाड पण नक्की लावा. अशोकाचं झाड ऐकलं असेल तुम्ही, कार्मेल शाळेच्या कंपाऊंडला आहे. नाही मी घरात लावू शकत, रोज बाटलीत बिसलरीत पाणी घेऊन जायचं, मुलांना शाळेत सोडायला येतो जातो ना, तिथून थोडं त्या झाडाला पाणी घालून घ्या. अशोकाला पाणी घातल्यानंतर सगळे रोग, म्हणजे कोणाला कॅन्सर झालेला असतो, वेगळे वेगळे छोटे मोठे कितीतरी आजार, घरात सतत आजार असतो, तर अशोकाच्या झाडाला पाणी घातल्यामुळे रोग सगळे जातात आणि कौटुंबिक जीवन. अशोकाच्या झाडाखाली सीता माता बसली होती. जिथे शोक नाही असं जे झाड आहे ते अशोकाचं. एक होम मी करते, त्याच्यामध्ये अशोकाच्या बिया असतात ना, लक्ष्मी प्राप्तीचं हवन आहे, त्याच्यात त्या बियांचा स्वाहाकार केल्यानंतर लक्ष्मी प्राप्ती होते. त्यानंतर केळीचं झाड गुरुचं झाड आहे. गुरु संबंधी पत्रिकेत काही पण दोष असतो, तुमची पत्रिका कोणी बघितल्यावर सांगतात की तुमच्या पत्रिकेत गुरूंचा दोष आहे, किंवा मला माहिती नाहीये माझ्या पत्रिकेत काय काय दोष आहे, तर अशा वेळेस मी ह्या झाडांना पाणी घालणार आहे, गुरुचा दोष जाणार आहे. शमीचं नाव ऐकलं असेल, शत्रूवर विजय मिळवण्यासाठी आणि स्पेशली ज्यांच्या कोर्टात केसेस चालू आहेत, कोणाच्या डिवोर्सच्या केस चालू असतात, जमिनीच्या केस चालू आहे, तर इथे जी नर्सरी आहे गुरुद्वाराच्या समोर त्याच्याकडे शमीचं झाड आहे. माझ्या पार्किंगमध्ये शमीचं झाड लावलंय. कुठे पण येऊन आठवड्याचा एक नियम करा की मी थोडं पाणी घालून जाईल, त्याच्याने कोर्टाच्या केसेस जाणार आहे. आणि सगळ्यात शेवटचं म्हणजे लाल चंदन, त्याच्याने जो सूर्य देवता आहे ज्याला आपण पाणी अर्पण करतो त्याचा दोष, सूर्य हे सगळ्यात श्रेष्ठ ग्रह आहे आणि त्याच्या त्याचा दोष नष्ट होतो. माझ्याकडे ही झाडच नाही ताई, जागा पण नाही, माझ्याकडे पैसे पण नाही. डोळे बंद करून तर आपण ही झाडं डोळ्यासमोर आणू शकतो. सगळ्यात श्रेष्ठ मानस पूजा आहे. विचार करायचं, मी स्वामींच्या मठात बसली, माझ्या उजव्या बाजूला आंब्याचं झाड आहे, डाव्या बाजूला केळीचं झाड आहे, पुढे आणखीन कसले, ह्या सगळ्या झाडांचं स्मरण करायचं आहे, नमस्कार करायचा आहे आणि त्यांची पूजा करायची आहे. आणि सगळ्यात शेवटी म्हणजे तिळगुळ घ्या विषय सांगितलाच की स्वामींचं नाव तोंडात घ्यायचं आहे. साधना इथं येतो आहे, करतो आहे, ह्या गोष्टी थोड्याशाच आहे. ही सुरुवात आहे. वैयक्तिक घरात रात्री झोपच यायला नाही पाहिजे, झोपताना विचार केला पाहिजे आज दिवसभरामध्ये मी किती नाम घेतलं, किती श्वास, एक एक श्वास, एवढे श्वास आहे माझ्या आयुष्यात, रोज ते श्वास कमी होत आहे आणि मी किती नाम घेतलेलं आहे. स्वतःची शब्द वाईट बोलते ऐकू, म्हणजे मी माझ्यासाठी बोलते, आपली आपल्याला लाज वाटली पाहिजे, अरे मी आज नामस्मरण न करता माझा, म्हणजे मला वाटतंय ना झोपताना मला रोज दुःख होतं, तर आयुष्यातला एक दिवस ईश्वराचा जेवढं हवं नामस्मरण होत असतं माझं, पण जेवढं पाहिजे असं वाटतं ना, घरातली काहीच कामं करू नये, काहीच नाही, सकाळी उठलं की डोळे बंद करावे आणि महाराजांचं नाव घ्या नाव घ्यावं. ही तळमळ जेव्हा आतमध्ये ती आग लागणार आहे ना, तेव्हा तुमचा आत्मा शुद्ध होणार आहे. नाही होणार जप, पण देव बघणार आहे की हिच्या हृदयात ती आग लागली आहे, तो तुमचा आत्मा पवित्र करणार आहे. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करूया. आपले दोन्ही हात बाजूला घ्यायचे आहे. शाकंभरी नवरात्र चालू, दोन मिनिटं हात खाली घ्या किंवा वरती ठेवले तरी चालेल. प्रत्येक महिन्यामध्ये नवरात्र येत असते. आपण अश्विन नवरात्र साजरी करत असतो. तर शाकंभरी नवरात्र अठरा तारीख म्हणजे आजपासूनच चालू झालेले आहे. तर आपल्या मठामध्ये किती वाजता? साडे दहाची आरती अकराला पावणे अकराला संपते. त्यानंतर एक ते दीड तासाचा हा पाठ असतो. मला वाचता येत नाही, माझ्याकडे ग्रंथ नाही, एक तास आपण दिवसातला देऊ शकतो, श्रवणाला तरी येऊ शकतोय. त्यामुळे प्रयत्न करायचा आहे की याच्यासाठी इथे यायचं आहे. हात बाजूला करायचे, नावं उद्या संध्याकाळपर्यंत द्यायचे आहेत. मी आनंदी आहे, डोळे बंद करा आणि हा विचार करा, मी खरंच आनंदी आहे का नाही? आज नवऱ्याशी भांडूनच आली आहे, घरात कटकटच झाली, पण मी चेहऱ्यावर स्माईल आणायचा प्रयत्न करते. गौरी एवढी का हसली? मी आनंदी आहे. अच्छा, किती छान, सगळे आनंदी झाले. चेहऱ्यावर मोठा हसूया. क्लोजअपच्या जाहिरातीसाठी आपलं सिलेक्शन झालंय, असे दात दिसले पाहिजे. मी आनंदी आहे, मी आनंदी आहे, मी समाधानी आहे, मी समाधानी आहे, मी आरोग्यपूर्ण आहे, मी आरोग्यपूर्ण आहे, मी शरीराने आणि मनाने सुंदर आहे, मी शरीराने आणि मनाने सुंदर आहे, मी आणि माझं कुटुंब आरोग्यपूर्ण, आनंदी, श्रीमंत, सुंदर, आनंदी आहे. मला दारू, गुटखा, तंबाखू, मिसरी, मोबाईल, टीव्ही यापैकी कसलंही व्यसन नाही. मला मिसरी, तंबाखू, गुटखा, दारू, नॉनव्हेज, मोबाईल, टीव्ही यापैकी कसलंही व्यसन नाही. आपल्या गालावर हात ठेवायचे, आपल्या लग्नाचा दिवस आठवायचा आहे. ज्यांची लग्न झाली नाही एखाद दिवस आठवा की ज्या दिवशी मी खूप छान तयारी केली आहे. मी शरीराने आणि मनाने खूप सुंदर आहे. मी शरीराने मनाने खूप सुंदर आहे. गालावरचे हात दाबा थोडेसे. मी खूप खूप सुंदर आहे. मी स्वतःची मैत्रीण आहे, कारण मी स्वामी भक्त आहे. कळंबोली, हात बाजूला घ्यायचे आहे. कळंबोली, नवी मुंबई, महाराष्ट्र, भारत हे विश्व आनंदी, समाधानी, आरोग्यपूर्ण, श्रीमंत, शांत आहे, शांत आहे. भारतात कोणीही उपाशी झोपत नाही. भारतात कोणीही उपाशी झोपत नाही. वर्षभर पुरेल इतका पाणी ह्या विश्वात उपलब्ध आहे.
वर्षभर पुरेल इतकं धनधान्य ह्या विश्वात उपलब्ध आहे, कारण आम्ही स्वामी भक्त आहोत. कळंबोलीमध्ये माझा five B H K flat आहे. इमॅजिन करा की खूप छान टॉवर मध्ये तुमचं घर आहे, दरवाजा स्वामींच्या नावाने उघडत आहात, आत गेला आहात, पाच किचन हॉल आणि तीन बेडरूम एवढा मोठा फ्लॅट आहे. स्वप्न साकार झाल्यासारखं जेव्हा तुम्ही इमॅजिन करणार आहात तेव्हा हे स्वप्न साकार होणार आहे. कळंबोलीमध्ये माझा five B H K flat आहे, पार्किंग मध्ये ऑडी आहे. ह्या महिन्यात मला पंधरा करोड रुपये मिळाले आहेत आणि माझ्याकडे पंचवीस तोळ्याचा सोन्याचा दागिना आहे. माझा स्वामींचा मठ तीन मजली मोठा झालेला आहे. स्वामींचा मठ तीन मजली भव्य दिव्य झाला आहे, कारण आम्ही स्वामी भक्त आहोत, कारण आम्ही आनंदी आहोत, कारण आम्ही शांत आहोत, आम्ही आरोग्यपूर्ण आहोत, मनाने श्रीमंत आहोत आणि आहे त्या परिस्थितीत मी समाधानी आहे. आहे त्या परिस्थितीत मी समाधानी आहे, समाधानी आहे, समाधानी आहे, कारण मी स्वामी भक्त आहे, मी स्वामी भक्त आहे, मी स्वामी भक्त आहे. मला डोळ्यासमोर राम मंदिराचं स्थापनेचं भव्य दिव्य दर्शन होत आहे. मला राम मंदिराचं स्थापनेचं भव्य दिव्य दर्शन होत आहे, कारण मी स्वामी भक्त आहे. ह्या मंदिराची स्थापना बावीस तारखेला निर्विघ्नपणे झाली आहे.
राम मंदिराची स्थापना बावीस तारखेला निर्विघ्नपणे झाली आहे, कारण मी राम भक्त आहे. कारण मी राम भक्त आहे. कारण मी स्वामी भक्त आहे. मी स्वामी भक्त आहे. दोन्ही हात एकमेकावर जोरात घासायचे, चेहऱ्याच्या केसावर सगळीकडे, गुडघे, पाय, तळवे सगळीकडे लावायचे आहे आणि आपल्या जागेवर उभं राहायचंय.